नमस्कार, मी Ujjwala food corner M H twelve मध्ये आज पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे एक वेगळी अशी भाजी जिचे नाव आहे कुरडईची भाजी. ही फार खाण्यासाठी टेस्टी लागते आणि रोज रोजच्या त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर कधीतरी ही भाजी नक्की ट्राय करावी अशी आहे. चला तर मग बघूया या भाजीसाठी काय काय साहित्य लागते आणि आपल्या रेसिपीला. कुरडईची भाजी तयार करण्यासाठी आपण इथे कुरडया घेतलेल्या आहेत सात आठ भिजून. कांदा आहे ते तीन ते चार मोठे कांदे मी कापून घेतले, जिरे घेतलेत, हळद पावडर आहे इथे, मोहरी आहे इथे, मीठ आहे आणि हिरवी मिरची आपल्याला इथे लागणार आहे. चार ते पाच हिरव्या मिरच्या मी बारीक कापून घेतलेल्या आहे इथे. आणि कुरडई मी सात अर्धा तास भिजवून त्याचं पाणी ओतून नंतर ती पंधरा वीस मिनिटं ठेवलेली आहे. मग तिचं पाणी सगळं ॲब्झॉर्ब झालंय. आता आपण कढई ठेवली गॅसवर, तेल टाकून घेणार आहे आणि तेल गरम करायचंय आपल्याला. दोन चमचे तेल घ्यायचं इथे. हे पाच ते सहा व्यक्तींसाठी ही भाजी पुरेशी असते. आता आपण त्यामध्ये मोहरी घालायची आहे, मोहरी घालून घ्यायची आहे. एक चम्मच एक चम्मच मोहरी, एक चम्मच जिरे घालायचे, एक छोटा चम्मच घेतलेला आहे मी इथे. जिरा आणि मोहरी आपलं व्यवस्थित तडतडत आहे, आपल्याला दिसत असेल. आपलं तेल व्यवस्थित गरम झालेलं होतं त्याच्यामुळे ते लगेचच फ्राय झालं. जिरे आणि मोहरी व्यवस्थित फ्राय झाल्यानंतरच आपल्याला मिरच्या घालून घ्यायच्या आहे. त्यामध्ये आपल्याला दिसत असेल मिरच्या टाकून घेतल्या मी. आता मिरच्या नंतर घालायच्या आहे म्हणजे आपल्या मिरच्या जळणार नाही. मी हळद घातली आहे एक छोटा चम्मच, म्हणजेच एक one fourth cup one fourth चम्मच हळद इथे घातलेली आहे. आता का बारीक कापून घेतलेला कांदा जो आहे तो इथे आपण ऍड करणार आहोत आणि तो व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा भाजत असताना गॅस मीडियम आचेवर ठेवायचा आहे. सारखं या कांद्याला असं मिक्स करत राहायचं आहे म्हणजे तो खालून जळणार नाही.
आपल्याला दिसत असेल आपला कांदा व्यवस्थित हळूहळू फ्राय होतोय, कांद्याचा कलर चेंज होतोय आणि फोडणी पण छान बसल्यामुळे आपल्या मिश्रणाला कलर कलरही फार छान आलेला दिसतोय इथे. आता ही भिजून घेतलेली कुरडई आहे, त्याचा आपण छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. आपल्याला दिसत असेल या प्रकारे कुरडईचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. अगोदरच करून घ्यायचे म्हणजे कढईत टाकल्यानंतर आपल्याला गरम लागणार नाही. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. ह्याला जास्त वेळ लागत नाही, तीन ते चार मिनिटात आपली भाजी बनवून तयार होते ही. आता व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण येथे मीठ घालून घेतलंय. एक चम्मच मीठ घातलंय मी. आपली भाजी किती असेल त्यानुसार मिठाचे प्रमाण कमी जास्त का होईल. येथे सात ते आठ कुरडया घेतल्या होत्या मी भिजून, त्याच्यासाठी मी एक चम्मच मीठ घालून घेतलं येथे. आता पुन्हा मी मीठ मिक्स करण्यासाठी व्यवस्थित याला मिक्स करायचं आहे. आपल्याला दिसत असेल फार छान कलर आलाय भाजीला. आता फक्त दोन मिनिटांसाठी आपण झाकण ठेवून घेऊ, म्हणजे एकदम सॉफ्ट होईल आपली भाजी. नाही झाकण ठेवलं तरी चालेल. आपल्याला दिसत असेल थोडीशी वाफ येऊन गेल्यामुळे भाजी आपली जास्त सॉफ्ट झाली आहे. ही खायलाही फार छान लागते.
तर आपली अशी ही चटपटीत आणि चवदार कुरडईची भाजी बनवून तयार आहे. तुम्ही सर्वांनी एकदा नक्की ट्राय करा आणि कशी झाली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, सर्वांनी तिथे जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.